Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. गणपती गौरी सण तोंडावर आलेले आहेत, तर मस्त असे फराळीचे तर पदार्थ झालेच पाहिजे. तर तुम्हाला बघता क्षणी किती लेअर असलेल्या शंकरपाळ्या दिसत आहेत. पहा किती सुंदर लेअर पडलेले आहेत आणि मस्त अशा लेअर असलेली शंकरपाळी गोड आज आपल्याला बनवायची आहे. फक्त दोनच, एक मेजरमेंटची वाटी आणि एक बाऊल, ह्या दोनच साहित्यात मी तुम्हाला पूर्ण राडा न करता ही रेसिपी बनवायला दाखवणार आहे. तर वेळ न घालवता मस्त लेअरच्या शंकरपाळीला सुरुवात करूया. केलेलं आहे आणि मी पसरट असं कढई ठेवलेली आहे. त्या कढईत पाहू शकता एका वाटीनं एक वाटी दूध घेतलेलं आहे. ह्याच वाटीनं पूर्ण प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून ॲक्युरेट मेजरमेंट येईल. एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीनं एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच वाटीनं पाहू शकता थोडंसं कमी, त्या वाटीनं पाऊण वाटी मी साजूक तूप घेऊ शकता, वनस्पती तूप घेऊ शकता किंवा साधं तेल घेऊ शकता. तुम्ही तुमच्या घरी जी अवेलेबल आहे ते यूज करू शकता. मी साजूक तूप घेतलेलं आहे पाऊण वाटी. हे सारण आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच हलवून घ्यायचं आहे. अगदी मीडियम गॅसवर करून घ्यायचं आहे. एकदम ॲक्युरेट मेजरमेंट आहे. अशा प्रकारे लो गॅसवर मी साखर वितळून घेत आहे. त्यातच विलायची पेस्ट घालत आहे. मस्त एकजीव होतं. अशा प्रकारे फ्लेवर येतो. लो गॅसवर तुम्हाला 5 ते 7 मिनटं लागतील. साखर फक्त विरघळून घ्यायची आहे. हे सारण उकळू द्यायचं नाही आपल्याला. तर पाहू शकता अगदी 4 ते 5च मिनटात लो गॅसवर आपली पूर्ण साखर विरघळली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता एकही कण साखरेचं दिसत नाही. आणि आता आपल्याला हे सारण थंड व्हायला साईडला ठेवायचं आहे. अशा प्रकारे साईडला गॅसवरचं सारण मी साईडला घेतलं आहे. हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यासच आपल्याला प्रोसेस करायची आहे. जर तुम्ही गरम असताना प्रोसेस केली तर आपले खुसखुशीत शंकरपाळी होणार नाही. तर थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आपल्याला साईडला. पाहू शकता अतिशय थंड असं सारण झालेलं आहे, परफेक्ट झालेलं आहे. तर चला आता हळूहळू मैदा घालून घेऊया. मैदा चाळून घेतलेला आहे. अगदी थोडा थोडा आपल्याला एकत्र करायचं आहे. त्यासाठी दुसरं भांडं खराब होऊ नये म्हणूनच मी बाउलचा यूज केलेला आहे. एका कामात सर्वच कामं. अगदी अशा प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे.
थोडं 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 पीठ घालायचं आहे व्यवस्थित. आपण जसं चपात्याचा घट्ट डो बनवतो ना त्याप्रमाणे घट्ट बनवायचं आहे. अशा प्रोसेसनं तुम्ही करचाल ना तर नक्कीच तुमची शंकरपाळी खुसखुशीत आणि लाजवाब होईल. एकंदर पहा, मला अर्धा किलो मैदा लागलेला आहे. जास्त प्रेस करायचं नाही आणि मग घट्ट असा डो करून घ्यायचा आहे. त्यावेळेस एक दक्षता घ्यायची आहे की जास्त प्रेस करायचं नाही पिठाला. पाहू शकता मी एकदम हलक्या हाताने प्रेस केलेला आहे. चला आता हे जे आपण छोट आपल्या हातात मावतील एवढे उंडे करून घेऊया. एक पहा, अजिबात एक लेवलचा उंडा नाही, ओबडधोबड आहे. अशाच कंडिशनमध्ये उरलेलेही पिठाचे मी उंडे करते. 3 उंडे केलेले आहेत समान. पहा अशा प्रकारे अगदी ओबडधोबड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे पोळीपाट घेतलेला आहे, पाहू शकता, आणि मस्त असा लाटून घ्यायचा आहे, अगदी प्रेस न करता. आणि जर लाटते वेळेस तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तेलाचा पिठाचा उपयोग करू शकता. जोपर्यंत पीठ चिटकत नाही तोपर्यंत मी उपयोग करणार नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी लाटी लाटून घेत आहे मी प्रथम. अशा प्रकारे मी लाटी लाटून घेतलेली आहे. आता अगदी अलगदपणे गोल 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 गुंडाळा करून घ्यायची आहे, पाहू शकता. आणि तोच गुंडाळा अशा प्रकारे करायचा आहे, अशा प्रकारे. आणि आता आणखीन आपल्याला लाटून घ्यायचं आहे. मस्त अशी लेअर पडतात आणि मस्त अशी आपली लाटी होते. पाहू शकता अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी लाटून घेत आहे. ते साईडचे काट मी कट करून घेते, जेणेकरून मस्त आकार येईल. एकदम इझी पद्धतीनं जर तुम्ही प्रथम जरी करत असला तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. एकदम अशी पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढा आकार घ्यायचा आहे तेवढा तुम्ही घेऊन कट करू शकता. पहा अगोदर मी अशा प्रकारे आडवे कट करत आहे.
प्रथम पूर्ण कट करून घ्यायचे आहेत. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला शंकरपाळी खुसखुशीत आणि लेअरची दाखवत आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर आता आपल्याला अगदी अशा एका रेगात घेऊन अशा प्रकारे कट करायचं आहे. पहा, अगदी इझी पद्धतीने कट होतात. तर तुमच्या लक्षात आलं असेल की हे लेअर मी केवढी धरली आहे. तर अशाच प्रकारे आता पूर्ण कट करून घेते मी. अशा प्रकारे पूर्ण पहिल्या लाटीची मी कटिंग केलेली आहे. पहा किती सुंदर झाले आहे. चला आता आपण तळून घेऊया. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. मीडियम आपल्याला तेल करून घ्यायचं आहे, जास्त कडकही नाही आणि जास्त लोही नाही. मीडियम तेल गरम झालेलं आहे. तर चला आता मस्त अशी मी शंकरपाळी सोडत आहे. पहा, एकदम इझी पद्धतीनं सोडता येतात. अगदी हलक्या हाताने सोडायचे आहेत, जास्त तेल गरम करायचं नाही, पूर्ण दक्षता घ्यायची आहे. तेल जास्त गरम करायचं नाही. एकदम पहिली लाटी मी पूर्ण टाकत आहे आणि आहे त्याच कंडिशनमध्ये आपल्याला 2 मिनटं ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त खालची साईड तळली जाईल. 2 मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला झारणं घालून अशा प्रकारे खालीवरी करून घ्यायचे आहे. शकता टाकल्यानंतर आहे त्या कंडिशनमध्ये लो गॅसमध्ये ठेवल्यानंतर शंकरपाळीचे लेअर कसे फुलतात पहा. अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे, एकदम मस्त फुलत आहे. शकता कसे मस्त लेअर फुलत आहे. अगदी लो गॅसवर आपण तळल्यानंतर अशा प्रकारे लेअर फुलताना तुम्हाला दिसतील. त्यासाठी एकदम तळण्याची प्रोसेस एकदम स्लोमध्ये करायची आहे. तर पाहू शकता अगदी मी लो गॅसवर ही प्रोसेस करत आहे. एक घाणं तळण्यासाठी मला 10 मिनटं लागत आहेत, तब्बल मिनट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवलेलं आहे. पहा आता मी वरती खालती करत आहे. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. हळूहळू मस्त कलर येत आहे. पहा मस्त कलर येत आहे, मस्त टपोऱ्या आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. पहा पाहू शकता हळूहळू कलर चेंज होत आहे, मस्त असे लेअर पडत आहेत. पहा अगदी तुम्हाला जवळून दाखवते, खूप सुंदर लेअर पडत आहे. पण लेअर केव्हा पडतात मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते, गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. अगदी कमी ठेवली की मस्त असे आपले लेअर पडतात आणि एकदम मस्त क्रिप्सी कलरही येतो आणि टेस्टेडही खुसखुशीत अशी आपली शंकरपाळी होते. तर पाहू शकता, अगदी गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि त्या प्रोसेसमध्ये माझी तळण्याची प्रोसेस चालू आहे. मस्त असा कलर आलेला आहे. पहा, मस्त अशी लेअर आलेले आहेत. आता मी चाळण्या झारण्याच्या साह्याने एक एक काढून घेत आहे. अशा प्रकारे मस्त कलर आलेला आहे. आता मी काढून घेते. आता उरलेलेही मी काढून घेते. पहा किती सुंदर लेअर आलेले आहेत. दिसता क्षणी तुमच्या लक्षात येईल. अशाच प्रकारे उरलेलेही मी पूर्ण शंकरपाळी तळून घेत आहे. शकता किती सुंदर लेअर असलेली शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. अगदी सोप्या पद्धतीनं आणि एकदम ॲक्युरेट मेजरमेंटनुसार तुम्हाला मी दाखवलेली आहे. भरपूर असे लेअर पडणारी आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात यशस्वी येणारी आहे. गणपती गौरी सणानिमित्त तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.